शहराकडचा क्रिकेट.
गावाकडचं क्रिकेट.
आम्ही शहराकडची पोरं क्रिकेट खेळायला टर्फ मध्ये जातो.
रानात. आम्ही गावाकडची पोरं क्रिकेट खेळायला रानात जातो. तर फिरत तसलं काय नसतं इकडे, डायरेक्ट आम्ही रानातच खेळतो. हा, कुठं बी बॉल आणा, काय टेन्शन नाही.
आम्ही क्रिकेट खेळताना फक्त 11 प्लेअर घेतो.
अख्खा गाव, अख्खा गाव असतो क्रिकेट खेळायला. डंगरी, थेरडी, बारकी बाळ, फिळ सगळी असतात खेळायला आमच्याकडे सगळी. आणि अख्ख्यांना घेतो आम्ही, कुणाला नाराज नाही करत. कवर बी डाव चालू द्या, सगळी घेणार आम्ही.
शहराकडची पोरं क्रिकेट खेळताना बॉलिंग वाला बॉलिंगच टाकतो आणि बॅट्समन वाला बॅट्समनच करतो.
अंपायर. आमच्याकडे खेळताना आधी खेळायला आम्ही अंपायरला लावतो. अंपायरचं खेळून झालं ना, मग बाकीची गडी खेळतात. आणि तसलं काय नसतं बॉलिंग वाला बॉलिंग फिलिंग, कुणी बी बॉलिंग टाकतं आणि कुणी बी बॅटिंग करू शकतं. हा नाही, आमचं लय बेकार काम असतं गावाकडे.
आम्ही शहराकडची पोरं क्रिकेट खेळताना आमचे नियम खूप वेगळे असतात. टप्पी कॅच पडला आउट, इकडे बॉल पडला आउट, तिकडे बॉल पडला आउट, उचलून मारला पलीकडे आउट.
अजिबात रूल नाही आमच्याकडे, तसलं नसतं काय नियम फियम. आम्ही कुठं बी बॉल हाणू शकतो, इकडे तिकडे कुठं बी, माग पिग, तू इकडे सिक्स मार, इकडे सिक्स मार, कुठं बी हाणू शकतो. तसलं नियम फियम काय नसतं आमच्याकडे.
आमच्याकडं अंपायर बोलाल तोच अंतिम निर्णय असतो.
अजिबात तसलं काय नसतं इकडे. आमच्याकडे कसं असतं, एखादा आउट झाला ना, डायरेक्ट जायचं आणि सगळ्यांनी मिळून त्याला शपथ घालायची, मग तो खरं बोलतो. शपथीव काम असतं आमचं सगळं, तसलं नसतं अंपायर बिम्पायर.
आमच्याकडे क्रिकेट खेळताना पोरं सेपरेट बॅट घेऊन येतात.
एकाच बॅट, एकाच बॅटीत आम्ही अख्खा गाव खेळतो. आणि बॅट बी असली तसली नसती आमची, फळी असती फळी. फळीला आम्ही सुताराकडे नेतो, त्याची बॅट बनवून आणतो आणि तेच बॅटीवर आमचं सगळं चालते. <laughs> आणि ती बॅट काय अशी अंटूस पंटूस नसती, असली भली जाड बॅट असती. एक ठोका टाकला ना, बॉल डायरेक्ट तिकडे साता समुद्रा पार. हा, लय बेकार काम.
आमच्याकडे क्रिकेट खेळताना लंच ब्रेक असतो. लंच ब्रेक झाले की आम्ही परत खेळायला जातो.
उपाशी. आम्ही एकदा क्रिकेट खेळायला गेलो ना सकाळी, आमची तहान भूक वगैरे सगळं विसरून जातं. आम्ही खेळायला एवढं दंग होऊन जातो ना, सकाळी क्रिकेट खेळायला गेलो की पार अंधार पडूस तर आम्ही खेळतो. आम्ही पार हॅलोजन लावून खेळतो रात्रीचं बी. आम्ही जेवत फेवत काय नाही. आमची आई जोवर दांडकी घेऊन येत नाही ना, तोवर आम्ही काही ग्राउंड मधनं हालत नाही. आईचा एक ठोका पडला, मग आम्ही जेवाय घरी जातो. तसं नाही जात आम्ही. असली ताकदवर पोरं आहेत ना गावाकडे, बारकी पोरं बी काय अशी टुचुक टुचुक नाही खेळत, डायरेक्ट षटकार बिटकार मारते बारकी पोरं बी. आणि तुमच्याकडे असतं ना ती सिक्स, इकडे इकडे अलीकडे सिक्स बिक्स असतं ना तुमची काय ती जाळीमध्ये, तसलं इकडे काय नसतं. आम्ही उलट लांब लांब नेत जातो तो सिक्सचा पॉईंट, एकदम लांब. जीव खाऊन मारतात पोरं, पण सिक्स मारतात म्हणजे मारतातच. IPL लेवलची पोरं आहेत आमच्या गावाकडे. त्यामुळे आमच्या गावातल्या पोरांचा नाद करायचाच नाही आणि तुमच्या ती बसची बातच नाही. विषय एंड.
ढोलकीला बांधीन तुझे पाय पाय पाय.